शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, खरीप पीक नुकसानीचे आदेश, परंतु रब्बी हरभरा पीक विम्याचं काय? शेतकरी नेते विनायक सरनाईक यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, विमा तसंच नुकसान भरपाई हवी असेल तर पीक पेरा नोंदणी करणं गरजेचं आहे. ई पाहणी ॲपवरून शेतकऱ्यांनी एक ऑगस्टपासून पीक पेरा नोंदणी करायची आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. पुढली मोठी बातमी निघते अमरावतीमधून, खताच्या पोत्यातून शेतकऱ्यांना विकली कोट्यवधींची माती. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मेहकर तहसीलवर सोमवारी धडकणार आक्रोश मोर्चा, रविकांत तुपकर यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, नुकसानग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करा, मंत्री गिरीश महाजन यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, ई के वाय सी केलेल्या तीन लाख शेतकऱ्यांकरिता दोनशे दहा कोटी तीस लाख रुपयांचा निधी वितरित, मंत्री अनिल पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा, अग्रिम पीक विमा मंजूर. पुढली मोठी बातमी निघते, उद्यापासून मराठवाडा विदर्भात पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.